नमस्कार, मी स्वाती गाडेकर माझ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप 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 स्वागत करीत आहे. आज आपण शिमला मिरचीची सुकी भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी कढईत मी एक पळी तेल म्हणजे 2 चमचे तेल घातले. त्यात पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, जिरे मोहरी छान तळतळली की 7 ते 8 लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतल्या. आपण ठेचून घातल्या तरी चालतात. लसूण पाकळ्या छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतला आहे, तो घालते. कांद्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा पटकन सोनेरी होतो आणि पटकन परतला जातो. कांदा आता छान सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान परतून झाला आहे. आता यात आता सुके मसाले घालायचे. 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला. याऐवजी आपण घरगुती मसाला जो वर्षासाठी बनवून ठेवतो तो घातला तरी चालतो, किंवा लाल मिरची पावडरऐवजी हिरवी मिरची वापरली तरी चालते. आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. यात थोडंसं पाणी मी घालते, 2 चमचे, कारण मसाले करपू नये त्यासाठी. मसाला छान आपला आता परतून झाला आहे. यात आपण शिमला मिरचीचे काप करून घेतले ते घालायचे. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. यात चवीनुसार मीठ आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यात पाणी वगैरे घालायचं नाही आहे शिजण्यासाठी, कारण शिमला मिरची पटकन शिजते. आता यावर थोडासा लिंबाचा रस मी घालते. तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातला तरी चालतो, पण एक छान चव यावी यासाठी मी घातले. छान मिक्स करून झाल्यावर आता 5 ते 7 मिनटं भाजी छान शिजवून घ्यायची. हे बघा, आपली भाजी छान शिजली. आता यावर मी 2 चमचे दाण्याचं कूट घालते. भाजलेलं दाण्याचं कूट आहे. हे आवडत असेल तर घालायचं, नसेल आवडत भाजी अशीही खूप छान लागते. मी थोडंसं घातलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. ही भाजी खूप झटपट होते, चवीलाही खूप छान लागते आणि टिफिनला देण्यासाठी तर खूपच छान आहे.
आता पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. हे बघा, छान वाफ बसली आणि तेलही छान सुटतंय. आपली भाजी आता तयार आहे. यावर आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आपली भाजी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आवडली तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.